नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी Bhagyashree स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मला आज माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात महाराजांच्या दर्शनाने करायची होती, म्हणून मी जाणार होते आज महाराजांच्या केंद्रात. तर मी माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांना घेऊन जाते, महाराजांचं सगळ्यांना दर्शन देऊयात, चला. आणि रोडनी जाताना खूप साऱ्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनची कामं चालू होती, म्हणून मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागला. खूप सारा आवाज येत होता, म्हणून मला व्हॉइस ओव्हर देणं गरजेचं वाटलं. माझ्या घरापासून एक 10-15 मिनटाच्या अंतरावरच महाराजांचं केंद्र आहे. तशी महाराजांची 2-3 मंदिरं आहेत माझ्या घरापासून, पण माझं नेहमीच जाणं होतं असं नाही. पण गुरुवारच्या दिवशी तर मी आवर्जून जाते मंदिरात, तिथं प्रश्नच येत नाही. गुरुवार हा माझा सगळ्यात आवडीचा दिवस आहे. तर मला आज व्लॉग अपलोड करायचा आहे, तर म्हटलं की पहिला व्लॉग महाराजांच्या दर्शनाने अपलोड करूयात, दर्शन घेऊन अपलोड करूयात. पण माझं स्टार्टिंगलाच बॅड लक, कारण महाराजांचं केंद्र बंद होतं. काही हरकत नाही, तिथून पुढे मला जॉबसाठी जायचं होतं. इथे जवळच माझं क्लिनिक आहे, पण आज माझी की सरांकडे राहिली होती म्हणून क्लिनिक ओपन नव्हतं केलं आज. तर सर येतील थोड्या वेळात, तोपर्यंत आपण महाराजांच्या दुसऱ्या मंदिरात जाऊयात. तिथे महाराजांचं दर्शन देते मी तुम्हाला. हे महाराजांचं दुसरं मंदिर इतकं सुंदर सजवलं होतं, खूप छान अशी फुलांची आरास केली होती आज मंदिरात. आणि महाराज तर फार गोड दिसत होते. तुम्हाला सगळ्यांना महाराज दाखवते मी. बट इथेही बॅड लक, कारण गाभाऱ्याच्या दरवाजाला लॉक होतं. चला काही हरकत नाही, आपण महाराजांचं दर्शन बाहेरून घेऊयात, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा महाराज तर किती गोड दिसत आहेत, इतकं सुंदर सजवलं होतं ना. आणि इकडे बाजूलाच एक रूम आहे, तिथे दत्त महाराजांची मूर्ती, इतकी सुंदर महाराजांची मूर्ती आहे, दत्त महाराजांची मूर्ती आहे. आत्ता मला ब्लॉगमध्ये घेणं पॉसिबल नाही, कारण रूमला लॉक आहे. आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्हाला माझा पहिला ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. काही चूक झाली असेल तर मला तेही सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.